Hello, good morning. तर आज आली होती पालखी आणि आम्ही मस्तपैकी दर्शन घेऊन आलेलो आहोत. आणि आम्ही आणलेत, मम्मीने नेहमीप्रमाणे कप आणलेत
आणि
आणि आम्ही पण कप आणलेत आणि आम्ही नेल पेंट पण आणल्या.
कारण
ही नाही आणली, दुसरी आणली नेल पेंट, क्लचर आणले. आणि आताच आम्ही आलो आणि आम्ही येताना नाश्ता घेऊन आलो होतो, समोसे आणि ढोकळा, ढोकळा शेट.
आणि खारी.
तर असं घेऊन आलतो आम्ही. आता आम्ही नाश्ता वगैरे केलाय.
खारी आपल्याला नाहीये.
आणि तर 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 चालू का ब्लॉग केलाय मी, कारण आम्ही काल पप्पांची फरमाईश होती की खूप दिवस झाले मटर पनीर नाही खाल्लं, भाजी नाही खाल्ली पप्पांनी,
हा, खारी दुसऱ्या माणसाला. माझं नाव तुमचं गाव.
म्हणून पप्पांनी आम्हाला खास काल मटर आणि पनीर आणायला सांगितलं होतं.
आणि हे पाणीपुरी खाऊन गेले, मला पाणीपुरी आणली नाही यांनी. गपचूप खाल्ली यांनी. मी ह्यांना घासातला घास देतो, पण हे गपचूप खाऊन आले
ओ my गॉड. तर काय झालं,
आणि संध्याला भेळ पण नाही आणली.
काय
हो, आले आले.
तर काय झालं, आम्ही काल गावात गेलतो, माझं थोडं काम होतं आणि मग येता येता आम्ही पाणीपुरी खाल्ली. तर हे कधी कधी आम्हाला ओरडतात पाणीपुरीवरून किंवा खाण्यावरून, म्हणून मग आम्ही ह्यांच्यासाठी आणलंच नाही, आम्ही <laughs> गपचूप खाऊन हो.
कोण बोलते? मी कधी ओरडतो का?
तर मग आम्ही आमचं खाऊन आलो, आमच्या लक्षात पण नाही आलं पप्पा मम्मीला न्यायची. आणि हे कधी कधी म्हणतात मला नका आणत जाऊ, माझ्या नावचं घेऊन नका येत जाऊ.
हो, काय खोटं बोलते?
मम्मी पप्पा म्हणत नाहीत का?
पाणीपुरी कधी म्हणलं का मी कधी आणतो?
मम्मी पप्पांनी नियम केलता ना आता.
हा, समोसा समोसा ठीक आहे, एक त्या बघा, नियम नियम राहतात का कधी?
पप्पांनी आहे ना आता, थांबा, मला पूर्ण बोलू दे. नाही, मला पूर्ण बोलू द्या.
नियम कधी राहतात का?
पप्पांनी मध्ये नियम <laughs> मलाच बोलून देत नाही उलट तुम्ही.
तो काय मला बोलून देणार आहे का? मग मी बोलतो का तेव्हा?
पण ते बघ, ते बघ, <laughs> पप्पांनी मध्ये नियम केला होता एक की जे पण तुम्हाला काय आणायचे तुमच्या पुरतं आणा, मला काय आणू नका. आणि पप्पांनी रात्रीचा भात पण सोडलेला आहे.
आणि तसं हिचा पण नियम आहे की बाहेरचं खाणार नाही म्हणून.
नाही, मी असा नियमच नाही केलेला, नाहीच केला, नाहीच केला.
अयो बघा किती खोटं बोलती.
ह्याला साक्षीदार आहेत घरात, तुम्ही नाही.
साक्षी मीच आहे.
तिघं पण घरात आहेत की तुम्ही पप्पा आम्हाला सरळ म्हटले की तुम्हाला काय आणायचं ते आणत जावा, माझ्यासाठी काय आणत जाऊ नका. आणि त्या दिवशी पण त्यांनी 2 समोसे आणले आणि अर्धा स्वतःने खाल्ला. मग <laughs> आकांक्षा ह्याला साक्षीदार आहे.
दिला मला, मी तुम्हालाच आणला होता. अहो सगळेच एकमेकाला साक्षीदार आहे, उंदराला मांजर साक्षी.
हा, तर मग आम्ही पाणीपुरी नाही आणली, कारण त्याच कारणासाठी की पप्पांना परत म्हणतील की कशाला तुम्ही आणलं आणि मी एक तर कमी केलंय. मग समजा एखादा चांगल्या मार्गावर जाते त्याला जाऊ दे ना, मग त्यांना कशाला आम्ही <laughs> वाईट मार्गावर नेऊ, त्यांच्या निश्चयापासून लांब करू त्यांना, म्हणून आम्ही नाही आणली पाणीपुरी. एखादं चांगलं हेल्दी खाते तर खाऊ दे त्याला.
रामकृष्ण हरी.
आता त्यांनी निर्णय घेतलाय की मी आता हेल्दीच खाणार, मी काय बाहेरचं खाणार नाही. मग आम्ही कोण आहे आम्ही तुमच्या निर्णयामध्ये बाधा?
तोंड बघायचं. तर ठीक आहे, ठीक आहे. आज पप्पांच्या आवडीचं मी करणार आहे पनीर मटर आणि मला असं वाटतंय पोळी, आपण कणकेचे जे गव्हाचं पीठ असतं ना त्याचे स्नान करावेत, मैदा न वापरता कणकेचे स्नान करावेत, दोन करून बघावेत तव्याला उलट चिटकून, काय म्हणायचं तर तसले करावेत असं माझं म्हणणं आहे. बघू आता संध्याकाळी, तर तुम्हाला आम्ही संध्याकाळी दाखवतो पूर्ण प्रोसेस, आम्ही भाजी कशी करतो आणि समजा जर नान केले तर नान कशी करतो. आणि पप्पा आता माझ्याकडे बघत बसलेले आहेत. <laughs> पप्पांना त्रास द्यायला इतकी मज्जा येते मला, इतकी मज्जा येते ना की बास.
आणि मी जर त्रास दिला तर मग तुला मज्जा येत नाही. मग सज्ज आहे
हो, तुम्हाला मज्जा येते. मग आमचं असं चालू असतं दोघांचे, आमच्या खूप जास्त भांडणं चालू असतात, टॉम अँड जेरी सारखे.
ते सगळ्यांनाच मजा येते.
ते टॉम आहेत, मी जेरी आहे. <laughs> आमची दोघांची खूप भांडणं असतात, खूप. आम्हाला एकमेकांशिवाय करमत पण नाही आणि आम्हाला भांडल्याशिवाय पण करमत नाही आणि बोलल्याशिवाय पण.
मी भाजी करणार आहे आज.
मी तर सांगते का?
हॅलो, थोडंसं चिपकू चिपकू झाले माझं, कारण की मी केस धुवायचे विसरले आज. It's okay, मी घरातच आहे. <laughs> तर मी पॅक करून आले केस, कारण की कुकिंग टाईम. आणि आम्ही परत एकदा बनवत आहे cooking video after long time. एकादशीला लास्ट होता, तर आता त्याला झाले थोडे दिवस, तर आज वेळ होता, तर चला आता वाजलेत 8:30. तर आज आहे स्पेशल मेन्यू. कालच आम्हाला हा करायचा होता, पण म्हणलं थोडंसं मला वेळ भेटू दे, मग आपण करूया. तर आज बनवणार आहे मी ग्रीन पीस भाजी बनवणार होते मी, ग्रीन पीस फक्त. मानसी टोले फोन आहे. तर ग्रीन पीस तिकडे ग्रीन पीस बनवणार होते माझे, म्हणजे माझ्या हातची सगळ्यांना खूप जास्त आवडते ग्रीन पीस भाजी, तर मी त्यात आहे. तर आणि दीदी बनवणार आहे रोटी, म्हणजे घरी आम्ही नान बनवणार आहे, म्हणजे आम्ही दोघींनी डिवाइड करून घेतले आता पनीर मटार आणि ग्रीन पीस, सॉरी <laughs> पनीर मटर आणि ग्रीन पीस,
आता मी आवरून आलोय
पनीर मटर आणि ग्रीन पीस बनवणार आहे आणि नान बनवणार आहे आणि रोटी.
आणि
अगं मी बोलले की पनीर मटर आणि ग्रीन पीस.
कळलं मला ते तुझं.
तर चला आम्ही कुकिंग, म्हणजे मी जे वाटण लागतं ना ते ग्रेव्ही, वाटण का म्हणते मी असं, हां ग्रेव्ही लागते ना भाजीला, ती बनवणार आहे. एकदम देसी स्टाईल बनवणार आहे, not a fancy, desi style एकदम मस्त तर्रीदार बनवणार आहे. तर चला मी तयारी करून घेते, कांदा टोमॅटो वगैरे ते सगळं भाजून घेते, मिक्सरवर ग्राइंड करून घेते, मग तुम्हाला भेटते.
हॅलो. <laughs> ती म्हणाल काय आहे तुझं. आणि मी नानची नान नाही करणार आहे प्रॉपर, मी रोटी रोटी करणार आहे मी.
हा, मी सांगायचंच विसरले हे. मैदा भिजवून ठेवलाय तिने, टिंबून ठेवलाय,
मैदा मी मैदा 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 भिजवून ठेवला नाही, मैद्याचं हे मी असा डो तयार करून ठेवलाय.
टिंबून ठेवलंय मी. तर मी ॲप्रन घातलंय कारण
थोडंच करणार आहे आम्ही मस्तपैकी, पण मी बहुतेक लच्छा पराठा करणार आहे तसलं ते. बघू आता काहीतरी करणार आहे मी.
नको.
अगं खूप छान लागतो. ह्यात मी ओवा टाकलाय मळताना. होय, ओवा टाकलाय.
हो, ओवा छान लागतो. ओव्याने काहीच परिणाम नाही होत.
मैदा, ओवा, मीठ, तेल, पाणी असं मिक्स करून मी एक डो तयार केला आणि तो ठेवलाय मी रेस्टसाठी.
सबस्क्राईब करा,
त्याला रेस्ट करण्यासाठी ठेवलाय.
सबस्क्राईब करा,
मी केलेलं आहे मॅडम. तर हिने ॲप्रन बिप्रन घालून तयार झालेले.
कारण की माझा टॉप खराब होतो ना त्याच्यामुळं.
हो बडे लोक, तू असं एकदम
आणि गाईज मी आज वेगळीच दिसते, चिपकू झाले माझं. मी सांगितलं ऑलरेडी, मी हेअर वॉश करायला विसरले
बहीणची तुला म्हणलं होतं मी दुपारी कर हेअर वॉश.
कारण की मला टाइम नव्हता आज म्हणून.
लॅपटॉप पुढे बसून तिचे केस तेलकट होतात.
What ever. शी असू दे मला, अशी पण चिपकू पण छान दिसते मी.
नाही नाही, कुणा कुणाचे दोन दोन कोण म्हणलं काय काय तर दिसते.
मी कॉन्फिडन्स
दोन दिवसांनी कुणा कुणांचे केस ऑइली होतात ते सांगा.
दीदी फ्लिक्स काढले तर माझे फ्लिक्स आहेत, हे बघ ऑलरेडी निघाल,
अगं फ्लिक्स काढले ना तू सलमान खान, दुसरा सलमान खान दिसशील.
इकडे बघ, ऑलरेडी माझे फ्लिक्स निघतात. तर छान वाटतं, पण तर स्वयंपाक नाही व्हायचा, स्वयंपाक नाही व्हायचा, कारण की माझे असे फ्लिक्स आहेत ना.
हा, हिथून जर हिने फ्लिक्स काढले ना डिट्टो सलमान खान. नाही, सलमान खानची कॉपी दिसते. सलमान खानला भाई टक्कर आहे तुझी तेरे नामला.
गाईज इग्नोर.
कोण सगळ्यांनी सांगा, ही तेरे नाम मधला सलमान खान सारखी दिसते का नाही? डिट्टो त्याची बहीणच दिसते.
आता नाही दिसत आहे मला
सलमान खानला बहीण असती सारखीच दिसली असती.
ती अर्पिता काय माझ्यासारखी दिसते का, पण दुसरी कोण असेल ती
अर्पिता त्यांची हे बहीण आहे, उचललेली बहीण आहे त्यांची ती.
म्हणते अडॉप्टेड मध्ये
अगं अडॉप्टेड आहे, उचललेली नाहीये काय. सॉरी सलमान खान, आमचा ब्लॉग बघत असशील तर सॉरी.
मानसी टोले काय पण बोलते. सलमान खानचे फॅन आपल्याला अनसबस्क्राईब करतील बाई.
हा ना, सॉरी सॉरी भाईजान, सॉरी भाईजान.
तू का अशी करते, केस पडतील माझे परत तुम्हाला. माफ करा दीदीला आमच्या.
तर
कडी
तुझं ब्युटी शो दाखवायचा नाही आपल्याला इथं. नवीन क्लचर लावला हिने आज.
पार्टीतून
आम्ही आज पालखीला गेलतो, तुम्हाला सांगितलंच नाही आम्ही पालखीतून काय काय घेतलं. आम्ही घेतले नेल पेंट 3
नेलपेंट लावायला पण टाइम नाही, मी आज लावणार आहे उद्या.
आणि मी लावली आहे.
कुठल्या आजची?
नाही, ही माझी आधीचीच आहे.
आम्ही मॅट कलर घेतात बाय the way.
आणि नेल पेंट घेतले आणि रबर बँड घेतले आणि काय घेतलं, असे छोटे छोटे क्लचर घेतले. हे बघा, हा माझाच आहे, मी लावलेला.
मम्मी पप्पांचा कालवा चाललाय बाहेर.
तर
तर चला.
आज आमचं काय चुनमुनू नाहीये खायला.
काय टोस्ट कोणी खाल्ले ते?
टोस्ट आम्ही काय केलं, टोस्ट घ्यायचा.
आमचे डॅडी आलेले आहेत.
एक तुम्हाला रेसिपी सांगते क्विक. जर तुमच्या घरात टोस्ट असतील, आपले चहामध्ये बुडवून खायचे टोस्ट, ते घ्यायचे, त्याला सॉस लावायचा. थांब ना, सॉस लावायचा, मिओनीज लावायचं, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, तिखट, मीठ असं मिक्स करायचं, ते ह्याच्यावर टाकायचं, वरून शेव वगैरे टाका.
ऐक ना, हां.
असलं सुंदर लागतं ना टॉपिंग्स.
आपल्या इन्स्टा. तर गाईज, आम्ही फायनली स्टार्ट केलेली आहे आमची रेसिपी, स्टार्ट केलेली आहे रेसिपी करायला.
ते तुम्हाला इन्स्टावर भेट म्हणजे बघायला मिळेल.
आणि शॉर्ट पण भेटेल बघायला आणि इन्स्टावर पण भेटेल. तर तुम्ही इन्स्टाला फॉलो केलं नसेल तर नक्की जाऊन फॉलो करा. इथं माझा ID येईल, तर फॉलो करा. तर आम्ही बनवतोय मटर पनीर आणि ही बनवते लच्छा पराठा. तर मी बनवली आता ग्रेव्ही, ती आता शिजतीये. तर फटाफट दोन्ही पण लॉक म्हणजे करावं लागतं ते. काय म्हणणे, मल्टीटास्किंग चाललंय आमचं, कारण की आता वाजले आहेत 9, तर आम्हाला बनवस तोपर्यंत 9:30 तरी होतील.
हो, आणि मला ते एडिट करावं लागतं.
तरी आम्ही क्विक जरा करतोय, थोडंसं कंटेंट देऊया आपण छोट्या लॉगमध्ये पण. आणि मस्त आता हा पराठा आता, हो, हा पराठा आता जाणार आहे.
हे तेल आहे का तव्यात?
पराठा केलाय का तू? हा, मला वाटत नाही.
लच्छा पराठा केलाय,
हो,
वाटत नाहीये.
डीजे. तर चला, मी छोटा लॉग घेते. तर गाईज, मी असं वाटतंय झणझणीत केलेली आहे भाजी, पण त्यात अजून थोडंसं वॉटर जाणार आहे, त्याच्यामुळं
जरा थोडं पातळ करा.
ए मला अजिबात पातळ भाज्या नाही आवडत.
वरण आहे भाताला.
वरण आहे हा, ही फक्त पोळीला भाजी आहे.
माणसं चार आणि कालवण 8 पाव.
कालवण नाहीये डॅडी, हे भाजी आहे. कालवण का म्हणतात तुम्ही?
आमच्या खेड्यामध्ये कालवण म्हणतात. आता म्हणजे भाजी कोरड्या
पण हे खेळ नाही. कालवण म्हणजे काय यार, त्याला ना हेच नाहीये, अर्थच नाहीये.
कालवण म्हणजे कुस्करून.
तर पनीर घ्यायला लागलेत हे.
अगं ते थोडं थोडं
तुम्हाला पनीर एक कमी भाजीत. तर कसं झाले सांगा, सिरियसली सांगा मला.
सिरियसली छान झाले, एकदम ओके.
मीठ कमी आहे? ओके, मग आता ह्या भाजीला मी असं उकळून येणार. मी स्पेशली लोखंडी कढईत केले, कारण की मला लोखंडी कढईमध्ये करायला स्वयंपाक खूप जास्त आवडतं. आणि ही बनवते रोटी.
आणि दुसरं कारण काय माहिती का, लोखंड पण यात उतरतं.
पप्पांना दाखवू रोटी. हां, आयन आणि माझ्यात कमी येते.
पप्पा रोटी बघा,
रोटी का कुठे?
रोटी बघा ना, टाका तिथं.
माग माग.
हां हां, वा छान.
माझा हात दुखते लवकर.
ओके ना?
तुम्हाला ते सफेद दिसते फक्त, पण ते भाजलेली आहे.
थोडी फुगली पाहिजे जरा.
हा नाही, आम्ही लास्टची आहे ना ती वाली करणार आहे तंदुरी रोटी, म्हणजे तवा.
फुगत नाहीये, काय करू? पण छान झाली, अशी मऊ झाली.
हा, फक्त झाकून ठेवू, कारण की आम्ही फॅन लावलेला आहे.
नाही असं मागं लावायची. काय झालं?
हात दुखते हो.
बुटके लोक चालून जातात कुठे पण. तर मस्तपैकी आमची भाजी झालेली आहे, रोटी पण.
ए नान करू आता ह्याची शेवट मोठ्याची अशी उभी लाटू ना का गोलच लाटू?
हां, आता नान करायचे. तर मला खूप गरम होतं किचनमध्ये.
कोथिंबीर पण घ्यावी लागेल. सांग ना. उभी लाटू ना का त्रिकोण लाटू?
हो, उभी लाट.
यार हॉटेलमध्ये त्रिकोण असते अशी.
आता मी तुम्हाला सांगते कशी करायची रोटी.
हो.
आणि भाजी एक नंबर झाली आणि फक्त पनीर ऍड करायचं राहिले, पण मी थांबले. ए, हा वाटाणा बघ ना कसा दिसतोय इथं अर्धा.
नाही,
त्याला पण आवडली वाटते भाजी.
भूतासारखा दिसतोय, भूतासारखा.
सगळे वाटाणे फुटले कारण की त्यांना भाजी आवडली.
आणि मी रोटीमध्ये ओवा पण टाकलाय.
हो, ओवा टाकायचा म्हणजे पोट खराब नाही होत. मैदा असतो ना, तो कोणाला कोणाला पचत नाही मैदा, आम्हाला पचतो पण तरी पण टाकलाय आम्ही.
मला असं वाटतं गोलच करावी जाऊ दे, कारण ते
लाट बाई, आता गोलच केली तर गोलच करते.
नाही, मी सरळ लाटली आणि फक्त असं केलं तर ते गोल झाला.
वा, तुझा तिचा मैदा सजीव आहे, कारण की तो मगासपासून ती म्हणते उडतोय कुठंतरी इकडं तिकडं. कोणाचं काय कोणाचं काय.
जाड करू ना ही थोडीशी.
फायनल लुक तुम्ही भाजीचा बघताल ना तर तुम्ही थक्क शॉक होताल, शॉक शॉक होताल, शॉक.
कोथिंबीर टाकू, कोथिंबीर, वेट, कोथिंबीर टाकू.
चला उरका.
येस, झालं आता, फक्त पनीर टाकायचं.
आणि मला खूप गरम होतं किचनमध्ये.
कोथिंबीर थोडीशी जळतीये,
ठीक आहे, म्हणून म्हणलं कोथिंबीर लावूच नको. तर गाईज रोटी निघायला लागलेली आहे.
तुम्ही कोथिंबीर लावू नका,
तवा खूप आमचा जड आहे बाई.
ठेव तशीच.
तर गाईज मला प्रचंड असं गरम झालेलं, माझा अवतार तर खूप घाण झालेला आहे. तर आम्ही लास्टची आम्ही नान बनवली. तर उभ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघायला विसरू नका, एक नंबर बनली आणि तिथं फुगली पण आहे ती, तर मस्त झालेली आहे. आणि माझी पण इथं भाजी झालेली आहे, फक्त ॲड करायचं आहे पनीर.
आणि आता मी त्यासोबत
तुला काय म्हणायचं आहे? काय? लच्छा पॅच, पॅच म्हणजे मराठीत सांगितलं तर तुम्हाला सांगते मी, गोल गोल असा तो हे करायचा, चिरायचा कांदा.
प्याज, लच्छा प्याज करणार आहे.
उई का तुला लागलं का?
बोट लागलं का?
मला नाही, तुला लागलं का म्हणते. तर भाजी होती. चला आता मी पनीर टाकते. आता ह्याच्यात झालेले आहे माझे वाटाणे शिजलेले आहेत, ते ग्रीन पीस शिजलेले आहेत. काय? हां चालतंय, मी ठेवते. माझा हात दुखतोय, हात दुखतोय. गरम बघितलं का मला झालेलं?
उडलेला सापडला.
हा, हिचा तो तुम्हाला म्हणलं ना मी सजीव आहे ते, तर ती म्हणते उडतोय मैदा. तर चल आता तू घे व्हिडिओ.
कोथिंबीर
शिजवायचं नाही जास्त ते.
ओके, आता आमची भाजी रेडी आहे.
आता मी हे करते, सर्व करते.
तुम्ही शॉर्ट बघायला विसरू नका.
आणि कोथिंबीर.
करायची ना.
आता आम्ही ह्याला गार्निशिंग कसं करतो ते तुम्ही बघा, तुम्हाला ते दाखवते मी आता. तर तुम्ही पुढचा video,
ओ my God, आत्ता पडला होता चमचा.
तुम्ही पुढचा व्हिडिओ बघा.
थांब, मी थोडंसं काढून घेते पहिले.
आता मी पहिली टेस्ट करणार.
नाही, आता डायरेक्ट जेवण. टेस्ट बेस्ट तुम्ही अजिबात लाड नाही तुमचा.
आधी टेस्ट.
तर चला तुम्हाला दाखवते मी आता.
कोथिंबीर टाकते.
ओके, आता आम्ही बसलो जेवायला आणि इतकं छान तुम्ही बघितलं असेल तर खूप सुंदर झालेलं आहे. आणि मी बसते खाली, आम्ही सगळे बसलो आता जेवायला. आणि हा ब्लॉग आमचा इथंच एंड होईल हे खाल्ल्यानंतर. तर मी आता एक फोटो काढते माझ्या मोबाईलमध्ये.
मीठ हे आणलंय ना?
आम्ही सगळे अशा लाईनीने बसलोय
मी चेंज दिसते कपडे.
आणि मी पण इथं बसते अशी टीव्ही पुढं.
आता रिॲक्शन घेऊया आपण एक फक्त.
हां, तर एक मिनिट थांबा, मला फक्त एक चल,
खाल्लं का? कशी झाली भाजी आणि रोटी? खूप छान.
एकच नंबर.
आता मम्मी पण खाईल.
नाही अजून.
मम्मीला दे ना भाजी.
ताटात वाढ माझी.
मला खूप भूक लागली
पातळ नाहीये.
मला पण लागलेली आहे.
बस.
आणि सगळेजण असे
आणि हे नान पण आपण देऊ सगळ्यांना.
तुटून पडले. हां ना ना, मी केलेलं.
हम्म. ज्या हॉटेलमध्ये कशी लागते तशी लागते छान.
हो,
हम्म. हम्म.
खा ना मम्मी.
thank you.
हो, घेतले मी अजून.
ते आणि इकडं ठीक आहे.
राहू द्या ना.
हे जरा हे.
अगं मी चव तर घेईल.
मला भाजी हे बघा, असं जेवण आहे आजचं. तर सगळ्यांना खूप जास्त आवडले आहे. दीदी, भाजी कशी वाटली सांग.
वेट, मी आता ती नानसोबत खाते.
हां, फटाफट खा. आणि हे बघा, असं ताट आहे आमचं.
नानू छान झालंय.
मस्त.
झालं? आवडलं का?
असं करा पाहिजे.
हा ना?
नाही, हे कडक मुळे हो ना, कडक आहे.
एवढं नाही
ठीक आहे, चला.
काय काय झालं?
कडे
ओके, बाय.
चलो बाय. तर गाईज, माझा जे फालुदा झालेला आहे.
तेल चांगले का ग ते?
माझी बहीण मला
हा
नाही तर असं असं हे.
तेल लावून देते आणि ही साईड माझी पूर्ण गेलेली आहे सारखं काम करत करत.
हा, हिची शिरीवर शिर चढली इथं.
आणि पूर्ण माझे म्हणजे मी कसं केले आज मला माझंच माहिती काम. इकडे अजून म्हणजे पेंडिंग आहे आणि एवढं डेंजर दुखते माझी इथं, ही साईड पूर्ण दुखते.
वर्क चालू आहे.
तिने तेल लावून दिली मला. नाही तर मम्मीने पिशवी पण घेऊन आली मला गरम, कारण की खूप जास्त, हां, खूप जास्त
इकडेच का?
थांब जरा, थांब, मी तिला आधी हे करते.
दुखतंय माझं इथं, सुजलंय माझं काम करून करून.
जरा पायावर ठेव. सजेस्ट करा गाईज, वर्क फ्रॉम होम वाल्यांना कसं
कसं वर्क मॅनेज करायचं,
नाही कसं बसायचं लॅपटॉप घेऊन.
माझा टेबल आहे पण मी टेबलवर नाही बसत. मम्मी तिकडे दिसते का तुम्हाला? ए असं छान दिसले ना मी
काय अशी असं केलं
पफ. तर माझी बहीण बघा मला तेल लावून देते,
आणि मी एवढी दमले आज, पण तरी
तरी पण मला काय तिला माझी अवस्था बघवली नाही.
करावं लाग.
<laughs> मी रडली आता.
रडत होती पप्पांसोबत.
भाजली मला मिशी. तर अशी, हो मग अशी माझी अवस्था आहे आता सध्या, लेटेस्ट कंडिशन माझी.
हे निघालो का?
चला, मला हातात पकडता येईना मोबाईल आता. चला बाय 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 बाय.
तोच हात आहे.
तोच हात दुखतोय.
Bye
Bye bye
bye.
guys. आता इग्नोर करा अवतार, खूप असं सुजलेली दिसते ना मी खूप.
नाही, बारीक दिसते.
नाही, चांगले चांगले.
तर मम्मीने मला बरं नाही म्हणून मला आणलेले आहे आईस्क्रीम आणि खूप साऱ्या कॅडबरी पण आणल्यात. एक मिनिट दाखवते मी. हे बघा, असं ठेवले माझ्या डेस्कवरच ठेवलं हिने. Thank you.
आणि मी पण मला आणली आईस्क्रीम आणि त्यांना डबडं आणले.
पेशंटच्या बरोबर आम्हाला काय नको का? म्हणून आम्हाला पण आणली.
हो पाहिजे ना. आणि एक मेंबर तिकडे बाहेर आहे, तिची पण
मानसीची बी ठेवली.
जेवतोय.
आणले, ती जेवते. आणि बरं नसलं की मम्मी असं काय काय आणते मला.
ही मानसीची.
तर आज तोंड गोड केलं तिने आमचं. चला आता आम्ही एन्जॉय करतो मस्त. आणि दुसरं नव्हतं का आता आईस्क्रीम?
अगं दुसऱ्या होत्या त्या चपाटलेल्या होत्या.
चपाटलेलं म्हणजे चपाट
म्हणजे चपट्या झालेल्या.
हे इतकं छान आहे, एक नंबर, एक नंबर आहे.
त्या अमूलची की चांगली.
कुठली? बटरस्कॉच असेल.
हे बघ ना, कस काय?
कवर दाखवा, बटरस्कॉच असेल.
हो, एक नंबर.
बटरस्कॉच. हे चॉकलेट आहे, बाप्पांना चॉकलेट नाही आवडत अजिबात.
मला आवडतं चॉकलेट.
हा चोकोबार आहे.
मला चॉकलेट प्राणी आवडतच नाही.
हॅलो, तर आज आहे मंगळवार 22 तारीख. तर आमचा अजून एक ब्लॉग पेंडिंग आहे आणि आता हा ब्लॉग आम्ही चालू करतोय. हा ब्लॉग का चालू केलाय <laughs> त्याच्या मागे एक कारण आहे. तर तुम्हाला थोडीशी एक मी बॅक स्टोरी सांगते की हे का ब्लॉग मी चालू केलाय. तर मागच्या आठवड्यात आकांक्षाच्या इथं शिरेवर शिर चढली होती, कारण सगळ्यांना माहिती आहे ती वर्क फ्रॉम होम करते आणि कंटिन्यू बसून असते येण्यासारखी एका जागेवर. आणि आम्ही तिच्यासाठी तो छोटा टेबल मागवला होता, ते सगळ्यांना माहिती आहे. आकांक्षाला काहीतरी यूट्यूबचा मेसेज आलाय. <laughs> तर सगळ्या छोटा टेबल मागवला होता, पण तरी तिला प्रॉब्लेमच येत होता, कारण ती उंच आहे, त्याच्यामुळे तिची बॅक आणि मानला प्रॉब्लेम देतो बसून बसून सारखं. आणि तिची ही इथली शिरेवर शिर चढली होती, हे सगळं सुजलं होतं, तिला काहीच म्हणजे हात पण हलवता येत नव्हता मधी आत्ता 2 दिवसापूर्वी. आणि काल तर ती खूपच आजारी होती, त्या अंग दुखल्यामुळं तिला खूप जास्त कणकणी आली होती काल. म्हणजे जे परवा तेरवा झालं शिरेवर शिर चढली त्याचं सगळं एकदमच तिचं काल निघालं. काल पण आजारी होती ती सोमवारी. तर त्यासाठी ठीक आहे, चला ठीक आहे, चालायचं होतात ह्या गोष्टी, वर्क फ्रॉम होम म्हटल्यावर चालणार. तर तुम्हाला एक बॅक स्टोरी सांगून दिली मी. तर आमच्या डोक्यात आलं, पप्पा आणि माझ्या डोक्यात, की काहीतरी केलं पाहिजे आता, कारण ती पोरगी काय ऐकत नाही. तिला थोडंसं म्हणतो आम्ही वॉक करत जा, थोडंसं फिर, थोडंसं जरा चेंज म्हणून सोफ्यावर येऊन बस, पण ती काय ऐकत नाही. ती एका जागीच बसती, नाश्ता वगैरे सगळं एकाच जागी करते ती, फक्त जेवायला बाहेर येते बास, बाकी काहीच नाही. आणि नाहीतर आम्ही तिला वरती पण सेटअप करणार होतो, पण ती आलीच नसती, संध्याकाळी डायरेक्ट घरी <laughs> आली असती खाली, म्हणून आम्ही ते कॅन्सल केलं. तर मी तुम्हाला दाखवते तर आम्ही काय आणलंय. तर आकांक्षासाठी आम्ही खास खास आम्ही काल पण गेलो होतो पप्पा आणि मी, पण थोडा प्रॉब्लेम झाला म्हणून आम्ही परत माघारी आलो. कालची पण खूप डेंजर स्टोरी आहे ती, पण पप्पा आज गेले आणि ते घेऊनच आले डायरेक्ट. तुम्हाला दाखवते. 1 2 3 अँड टाडा. तर आम्ही आणलाय हा फोल्डेबल टेबल आकांक्षासाठी, की जेणेकरून ती इथे बसून मागे उशी वगैरे ठेवून व्यवस्थित किंवा चेअरवर पण बसू शकते, असा टेबल आणलाय. आणि हा एकदम फोल्डेबल आहे, कुठे पण बसेल. आणि आम्ही हे जरा वेगळं केलेलं आहे. आणि आता आम्ही कलरचं काम काढणार आहे म्हणून असं केलंय, नाहीतर आमचं हे कपाट परत तिकडे जाणार आहे. आमच्या घरात कुठलीच वस्तू चेंज होऊ शकत नाही, जी पहिल्यापासून ठेवली तीच असते इथं.
तरी आम्ही हॉल केला आहे व्यवस्थित. तर माझं पण सगळं आवरलेलं आहे. तर कसं वाटतंय तुला आकांक्षा?
छान, एकदम उत्तम वाटतंय मला, उत्तम.
आता आकांक्षाचा ब्रेकफास्ट, परत लंच, संध्याकाळचा ब्रेकफास्ट सगळं इथंच होईल. चहा, कॉफी काय असेल ते ह्या टेबलवर होईल. आता बघू, मी थोडा सेटअप करणार आहे. हिने इकडं केलंय थोडंसं असं काहीतरी मेसी. तर <laughs> आम्ही बरोबर आता करून घे, तिला सेटअप करून देतो आम्ही. माझं चाललं होतं ह्या कोपऱ्यात एक टेबल घ्यायचा आणि तिकडं सेटअप करायचा छान, तिला असं छान वाटलं पाहिजे, फ्रेश वाटलं पाहिजे, पण ते झालं नाही. तर आता आम्ही हा टेबल आणला. चांगला भेटला हा टेबल आपल्याला, स्वस्त भेटलाय आणि एकदम दणकट आहे. तर आता बड्डे वगैरे पण ह्याच्यावर होतील आमचे, ना की पिंपावर. <laughs>
माझा बर्थडे आता.
आता आकांक्षाचा बड्डेच होईल मस्त. आणि मी एक थीम ठरवली आहे. तर बड्डेची मी एक थीम ठरवली आहे. तिला मी सांगितलंय की हा हा कलर आहे, तुला ह्या हा कलरचा कोणता पण ड्रेस घे आणि त्या त्या कलरचे मी तिला छान असं डेकोरेटिव्ह आयटम पण सगळे मी मागवणार आहे. तर स्टे ट्यून. आम्ही ट्रेंडिंग सगळ्यांनाच माहिती आहे, ट्रेंडिंग चालू आहे बड्डेची, जी थीम चालू आहे तीच आम्ही करणार आहे. ठीक आहे, जसं असं नाही की आपण पण कॉपी करायची, काय हरकत आहे. पण नाही, आम्ही त्या आधीपासून ठरवलं होतं, आधीपासून नाही ते ट्रेंड बघितलं त्यापासून ठरवलं की आकांक्षाचं असं करायचं. आणि काय तिचा बड्डे आता लेट येतो म्हणल्यावर सगळ्यांनी करून झालेला आहे तो ट्रेंड.
आणि मला स्टार्ट होणार आहे 25.
<laughs> तर तुझा बड्डे लेट आला, नाही तर आपण तो ट्रेंडनुसार लगेच केला असता ती थीम. तोपर्यंत सगळ्यांनी करून झालेले आहेत बड्डे, पण आम्हाला तसंच करायचं आहे. जर कोणाला तुमचे Aadhaar card update, PAN card update किंवा पासपोर्ट किंवा रेशनिंग कार्ड अपडेट ह्या सगळ्याची माहिती हवी असेल तर प्लीज संपर्क साधा. यार मला असंच फिलिंग देतं हे. फक्त इथे एक प्रिंटर, त्या आधार कार्डचं थंबचं एक पाहिजे होतं आणि <laughs> असं पाहिजे होतं. कशीच दिसते आकडे तू. पासपोर्ट साईज मिळतील फोटो किंवा आधार कार्ड अपडेट करून मिळेल, तुमचा फोटो दुसरा जुनाचा नवीन करून मिळेल. आणि एवढं असंच मला हे बघ, चहा वगैरे असंच असतं त्यांच्या सरकारी ऑफिसरच्या.
Whatever.
आकाशाला माणसाने काय काय केले?
Sandwich.
Sandwich. आणि सँडविच खाते पोरगी माझी आणि इकडे वाट बघते कधी सँडविच येईल ते. मुलगी बघा किती चांगलं करते, फार कष्ट करते पोरगी माझी, खाण्याचंच कष्ट करते बरं का.
आणि खायला पण घालते मी
हो. आणि बघा चिनी मिनी काय घालते, काय घालते?
Peri peri.
Peri peri. वा, मस्त केले बरं का, छान.
तुम्हाला कसं कळलं?
वातावरण प्रसन्न असलं की छान होतं सगळं.
हो का?
कुठे गेली आकांक्षा? आणि हे बघा आकाशाला हा टेबल आणलेला आहे.
आणि छान खाते. तिला म्हणजे व्यायाम होत नाही, त्यामुळे ती चालते सारखी, चालत चालत खाते मानसी.
हो, तर मी आज करते. मम्मीनी आमच्या आणले होते काल ब्रेड, तर ब्रेडचं मी काल sandwich केलं, पिझ्झा sandwich. आणि आता त्याचसोबत तिने हे बन पण आणले होते बर्गरचे. पण बर्गर काय करू शकत नाही, कारण खूप ह्याला टिक्की वगैरे करावं लागेल, चीज स्लाइस वगैरे. मग आम्ही काय केलं, पिझ्झाची भाजी बनवली, ढोबळी, कांदा, टोमॅटो सॉस वगैरे मिक्स करून, मसाले मिक्स करून, चीज, परत पेरी पेरी, ओरेगॅनो वगैरे टाकून हे असं बंद केले मी. आणि तुपात मस्त आता खरपूस भाजणार दोन्ही साईडनी छान.
पहिल्यांदाच हा आयटम झाला आपला.
केलता आम्ही.
पण मी नसेल खायला, म्हणजे मी नसताना केला काय?
तुम्ही पण होते बाप्पा.
नाही नाही.
मग मी सांग, आपण ते एकदा केलं आठवतं का मम्मी, असं ह्याला बीळ पाडून आतमध्ये सगळं स्टफ केलं आम्ही.
त्याची कच्ची दाबेली पण झाली असती चांगली.
नाही, जरा पाव गोड आहेत.
हो, त्याला पण डाळम वगैरे लागते, डाळम.
नाही, त्याला जरा खूप कटकट आहे, कारण त्याला भाजी करा आणि हे करा, त्यापेक्षा हे असं.
आणि मी विशेष म्हणजे काय करते आज तुम्हाला सांगू का? नको आता.
भाकरी.
आज ती करते भाकऱ्या.
आज मी खूप दिवसांनी भाकरी करते आता संध्याकाळच्या.
आणि खालच्या साईडने आता मस्त या खायला सगळे.